मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
केडगाव परिसरात लिंक रोडवर गायके मळ्याजवळ दरोड्याच्या तयारीत असलेली सराईत दरोडेखोरांची टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडली आहे. या टोळीकडून तलवार, सुरा, लोखंडी कटावणी, मिरची पूड, दोन महागडे मोबाईल, दोन दुचाकी असे दोन लाख बारा हजारांचे साहित्य जप्त केले आहे. ओसवाल इम्पिरियल चव्हाण, डेग विठ्ठल भोसले, तुषार उर्फ नुटल्या इम्पिरियल भोसले, नागेश रेजा काळे असे पकडलेल्या दरोडेखोरांची नावे आहेत. तर त्यांचे दोन साथीदार अजय विलास चव्हाण आणि कान्हा उर्फ काणीफ उद्धव काळे हे पसार झाले आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यात घडलेल्या गंभीर गुन्ह्यांची उकल करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिलेले होते. त्यानुसार आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार बबन मखरे, दत्तात्रय हिंगडे, मनोहर गोसावी, बापूसाहेब फोलाणे, रवींद्र कर्डिले, गणेश भिंगारदे, संदीप दरंदले, संतोष खैरे, विजय ठोंबरे, रवींद्र घुंगासे, रोहित मिसाळ, मेघराज कोल्हे, संभाजी कोतकर यांचे पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर पथक जिल्ह्यातील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार ओसवाल इम्पिरियल चव्हाण हा त्याच्या साथीदारांसह दोन मोटारसायकलवर येऊन कल्याण रोड ते केडगाव जाणाऱ्या लिंक रोडजवळ गायके मळ्याकडे जाणाऱ्या रोडला असलेल्या ओढ्यालगत अंधारामध्ये थांबून कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत आहे. ही माहिती मिळताच त्यांनी सदर पथकास कारवाईसाठी पाठवलं. या पथकाने तातडीनं त्या ठिकाणी धाव घेतली असता अंधारात रोडच्या कडेला काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीत असलेले संशयितांना पोलीस पथकांची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग करून शिताफीनं चार जणांना पकडलंय, तर दोघे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेत. ताब्यात घेतलेल्या संशयितांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक तलवार, एक सुरा, एक लोखंडी कटावणी, मिरची पूड, दोन महागडे मोबाईल, दोन मोटरसायकल असा एकूण दोन लाख बारा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.